मी हरिदास रघुनाथ कुंभार, राहणार लोणंद, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक. मला लोणंदचे रहिवासी आणि इतर माझे नातेवाईक वगैरे त्यांच्याकडून माता नर्मदेची परिक्रमा करण्याची प्रेरणा मिळाली. त्या प्रेरणेप्रमाणे ती प्रेरणा आणि सेवेचं व्रत बरोबर घेऊन दिनांक तेवीस नोव्हेंबर ते आजपर्यंत माता नर्मदेची परिक्रमा मी ओंकारेश्वर या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी सुरू केली. त्या ठिकाणावरून गुजरात समुद्रकिनारी जाऊन समुद्रकिनाऱ्यावरून ते माता नर्मदा पार न करता समुद्र मार्गाने परत उत्तर तटावरती जाऊन उत्तर तटाने पूर्ण पायी चालत पायी चालत अमरकंटक आणि अमरकंटकवरून परत मा नर्मदेच्या किनाऱ्यावरून ओंकारेश्वर या ठिकाणी येऊन पाडव्याच्या आदल्या दिवशी पाडव्याच्या पाडव्याच्या दिवशी माझ्या पद पदयात्रेची मी सांगता केली आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी ओंकारेश्वराला आणि ममलेश्वर या ठिकाणी त्यांना जलार्पण करून आज रोजी मी लोणंद नगरीमध्ये आलेलो आहे. लोणंद नगरी लोणंदचे रहिवासी ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिक व इतर सर्वांनी मला यात्रेचं माझं माझं आणि मा नर्मदेचं कौतुक किंवा मा नर्मदेचं स्वागत केलं. त्या स्वागताबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि मा नर्मदेवरती श्रद्धा, माझी जी श्रद्धा होती त्या श्रद्धेप्रमाणे फार कडकड प्रवासात मला मा नर्मदेने साथ दिली आणि तिने माझी यात्रा पूर्ण करून घेतली. त्याचप्रमाणे आपले ज्या ज्या कोणाला तिच्यावरती श्रद्धा ठेवायची असेल त्यांनी जरूर श्रद्धा ठेवावी. त्या श्रद्धेचं फळ त्यांना दिल्याशिवाय मा नर्मदा राहणार नाही. मा नर्मदा ही पापनाशिनी आहे आणि या पापनाशिनीला कलियुगामध्ये आणण्याकरता शंकरा शंकरांनी जे शंकरा शंकरांनी जे हे केलं म्हणजे ठरवलं आणि आणले त्याप्रमाणे तिचं कार्य चालू आहे आणि त्या कार्यामध्ये ती सर्वांची जननी आहे. त्या जननीचं कार्य ती करत आहे. आपण यात्रा कोणी कोणा ज्याला कोणाला करायची असेल का वाटेल त्याने तिच्यावरती श्रद्धा ठेवून त्या श्रद्धेने चालल्यानंतर ती प्रत्येक क्षणाक्षणाला पावला पावलाला ती तुमच्या पाठीशी उभी राहते. आणि असा अनुभव मला आलेला आहे की जे एखादी गोष्ट तुम्हाला परिक्रमेमध्ये एखाद्या समजा हातगाडीकडे लक्ष गेलं आणि त्यातली जर केळी तुम्हाला खाऊ वाटली आणि तो समजा ती घेता आली नाही तुम्हाला, तर तुम्ही तसंच गेल्यानंतर एक काही अंतरावरती तिथं केळी वाटत असणारा माणूस भेटेल तुम्हाला आणि तुमच्या हातात ते फळ देईल.
असे भरपूर एका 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 चढ एक भरपूर अनुभव आलेले आहेत. त्या अनुभवाप्रमाणे आणि तिचे केवळ तिचं केवळ आणि केवळ मा नर्मदेची माझ्यावरती कृपा झाली आणि त्यामुळं माझी यात्रा पूर्ण झालेली आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर.